Kala Darpan News.
सोंड नसलेला एकमेव गणपती. जगभरातील गणपतीच्या प्रत्येक मूर्तींमध्ये गणेशाचे शिर हे गजमुख असलेले पाहायला मिळते. गणपतीच्या अन्य रूपाची कुणीही कल्पनाही करू शकत नाही. मात्र दक्षिण भारतात गणपतीला गजाचे शिर लावण्यापूर्वी म्हणजे मानवी मस्तक असलेल्या रूपात गणपतीची मूर्ती असलेले मंदिर आहे. मनुष्याचे मस्तक असलेली ही जगातील एकमेव गणेश मूर्ती असल्याचं मानले जाते. तमिळनाडूमध्ये कुथनूरपासून जवळ तील तर्पणपुरी जवळ हे मंदिर आहे. आदिविनायक असे या मंदिराचे नाव आहे. गजमुखी अवतारापूर्वी मानवी रूपात असलेल्या गणपतीच्या मूर्तीमुळे याला आदी गणपती संबोधले जाते. गणपती बाप्पा मोरया.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 96735 06555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 96735 06555, 78753 33333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 0231 2540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.